आज आपण बघतोय मस्त झणझणीत शेवगा मसाला. हा शेवगा मसाला बनवणं अतिशय सोपं आहे आणि अतिशय कमी गोष्टी लागतात. आता इथे काय केलं आहे मी, छान एक मोठा आकाराचा कांदा आणि एक छोटासा खोबऱ्याचा तुकडा छान गॅसवर डिरेक्ट भाजून घेतलं, छान काळा होऊ दिला. कांदा कट करून भाजून घ्या, म्हणजे तो मधल्यापर्यंत छान असा भाजल्याची टेस्ट येते. आता चुलीवर करण्याची मजाच वेगळी आहे, पण ठीक आहे, नाही आहे तर आपण गॅसवरही करू शकतो. काळं झालेलं आहे खोबरं छान, म्हणजे मस्त भाजलं गेलं आहे. फक्त कांदा आणि खोबरं या दोनच गोष्टी भाजून घेतल्यात, बाकीच्या सगळ्या गोष्टी कच्च्याच टाकते. म्हणजे मग वाटणामध्ये मी फक्त चारच गोष्टी टाकल्यात खरं तर, आलं लसूण आणि कांदा आणि खोबरं. आता तुम्ही धने भाजूनही घालू शकतात, मग ती मसाल्याची वेलची मिळते तेही तुम्ही घालू शकता. पण या गोष्टीने काय होतं, पुढे आपण एक मसा आपण घरगुती मसाला टाकणारच आहे, मग त्यामध्ये हे आपण ऑलरेडी टाकलेलं असतं आणि आताही आपण धणे भाजून घेतो, मग ते खूप उग्र होऊन जातं. म्हणून जनरली मी असंच वाटण करते. तुम्ही कसं करता मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आता हे वाटण रेडी आहे. आता मी गॅसवर कढई ठेवली आहे, त्याच्यावर जेवढं आपण रेग्युलर तेल तेल टाकतो तेवढंच तेल टाकते मी, काही जास्ती तेल टाकत नाही. त्यामध्ये जिरे मोहरी काहीच वापरायचं नाही, सरळ वाटण छान परतून घ्यायचं. आता यामध्ये आपण खोबरं आणि कांदा हे तर छान भाजून घेतलेत, पण आलं लसूण जे आहे ते छान परतलं गेलं पाहिजे, म्हणून एक दोन मिनटं मस्त वाटणाला तेल सुटेपर्यंत आपण वाटण परतून घेऊन, छान असं वाटणाला तेल सुटतं आणि मग त्यामुळे समजायचं की आपलं वाटण छान असं परतलं गेलं आहे. आता बघू शकता अजून काही नाही आहे, पण अजून दोन मिनटं मी करते. मस्त असा वास यायला लागतो या स्टेजलाच. अजूनही आपण कुठलेच मसाले वगैरे घातले नाही तरी छान वास येतोय. आता यामध्ये मोजकेच मसाले मी वापरते, हळद, काश्मीरी लाल मिर्च आणि जो घरगुती तुमचा कुठलाही काळा मसाला असेल, गोडा मसाला, तुम्हाला जो मसाला आवडतो तो टाका. तुम्हाला उग्र नसेल आवडत तर तुम्ही किचन किंग मसाला टाकला तरीही चालतो, पण मी इथे काळा मसाला वापरते कारण आपण झणझणीत बनवण्याचा प्रयत्न करतोय. आता या काळ्या मसाल्यामध्ये सगळं असतं, धने, मग सगळे खडे मसाले ऑलरेडी आपण टाकलेले असतात, म्हणून मग मी आधी धने भाजले नाहीत. आता छान थोडंसं जे मिक्सरमध्ये आपण वाटण केलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते पाणी याच्यामध्ये टाकायचं आणि एक पाच मिनटं छान असं हे सगळं शि उकळू द्यायचं. म्हणजे काय होतं, मसाल्यामधून पण छान तेल रिलीज व्हायला सुरुवात झाली की समजायचं की आपलं वाटण जी ग्रेव्ही आहे ती रेडी आहे आणि आपण पुढची प्रोसेस करायला अगदीच रेडी. आता बघू शकता तुम्ही मस्त तेल सुटलंय. वाटण ऑलरेडीच आपण परतलं होतं आणि मसाले घालून पण थोडंसं पाणी टाकलं होतं. आता पाणी कुठेच दिसत नाहीये, छान फक्त ग्रेव्ही दिसते आणि छान शिजली आहे सगळी. आता काही जण काय करतात, वेगळ्या एका साईडला ज्या शेवगा असतो तो शेवगा उकडून याच्यामध्ये घालतात, म्हणजे पाण्यामध्ये थोडंसं हळद टाकून शेवगा उकडायला ठेवून देतात. तुम्ही तसंही करू शकता, पण मी काय करते, वाटणामध्येच एक भाजीला थोडा जास्ती वेळ लागू शकतो, म्हणजे जर पंधरा वीस मिनटं लागत असतील तर तुम्ही जर शिजवले साईडला तर पंधराच मिनटं लागतील, पण पाच मिनटं आपण इकडे जर मसाल्यामध्ये शिजवलं ना तर मधपर्यंत त्या शेंगांचा छान मसाला जातो. त्यामुळे मी ना ग्रेव्हीमध्येच शिजवते. तर काही फारसा वेळ लागत नाही, एक पंधरा ते अठरा हाय फ्लेमवर मिनटं लागतात भाजी शिजायला. आता छान सगळा शेवगा मी कट केलेला याच्यामध्ये टाकला आणि गरजेन आपण तुम्हाला किती थिक ग्रेव्ही पाहिजे किंवा किती छान पातळ पाहिजे त्याच्यावर तुम्ही पाणी ॲडजस्ट करू शकता. आता मी जराशी पातळच करते, मला छान असं पातळच आवडतं, कारण आपण भाताबरोबर पण मग वेगळं काही बनवण्याची गरज पडत नसते. कलर बघा किती अप्रतिम कलर दिसतोय. यामध्ये मी काश्मीरी लाल मिरची वापरली, म्हणजे मग फार असं तिखट नाही होत, पण कलरही खूप छान येतो. आता छान उकळी यायला ठेवून द्यायचं. मीठ तुमच्या गरजेनुसार मी टाकायला सांगायला विसरली, टाकलं आहे पण सांगायला विसरली. छान शिजतंय बघा, सगळीकडे मस्त असं कलर छान आलाय आणि वाटणही छान, वास इतका सुंदर येत होता. आता भरपूर अशी कोथिंबीर टाकते याच्यामध्ये आणि परत एक पाच मिनिटाची मी उकळी काढणार आहे. पाच मिनिटाची उकळी काढल्यावर मस्त आता इथपर्यंत छान आपली शिजली. अजून एक उकळी काढली की अजून थोडासा घट्ट होईल रस्सा आणि आपली भाजी रेडी आहे. आता याच्याबरोबर आवर्जून भाकरीच करा, चपाती किंवा पोळी करू नका, कारण त्याची मजा खूपच बेस्ट येते. आपला ग्रेव्हीवाला काळा मसाला शेवगा मसाला रेडी आहे. सोबत भाकरी, कांदा जे तुम्हाला आवडतं.